सुलतानपूर (खातखेड), हाडके पाटलांचं ओरिजिनल गाव, जिथून आमची सुरुवात झाली, जिथून आमचे पूर्वज उदयास आले, जिथे ते राहायचे, जिथून त्यांनी एक आपली पिढी निर्माण केली. या गावामध्ये जाण्याचा एक सुंदर योग यावर्षी आम्हाला आला. नांदगाव खंडेश्वर, अमरावती जिल्ह्यातलं हे गाव.
हो का? तुमचं काय नाव? प्रतापराव हाडके.
मनोहर
आता आम्ही अमरावतीला आलो. आम्ही आता मूळचे तिकडे आता वर्धेला आणि नागपूरला घर आहे आपले, पण मग अमरावतीला आता मी इथे सामाजिक
होते ना, एक पोस्टात होते ना एक.
हो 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 ते माझे चुलत सासरे गुलाबराव हाडके.
हा, ते पोस्टात होते आणि पोलीसमध्ये जे होते ते सूर्यभानजी हाडके.
त्यांच्यापेक्षा मोठे अभिमानजी, ते पोलीसमध्ये होते, हा, पोस्टामध्ये होते, ते गेले.
ते पोस्टामध्ये होते त्यांच्याकडे मी माझे वडील आलो होतो.
हो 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 ते
हा लक्ष आहे दोघं. पोलीसमध्ये आहे म्हणजे एक पोस्टात होते.
हो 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 मी नाही म्हटलं सदाशिव हाडके त्यांचे चिरंजीव आहे. म्हणजे पहा किती जवळ झाले तुम्ही.
आमच्या पिढीच्या माध्यमातून विचार केला तर सदाशिवराव हाडके, मारोतराव हाडके हे त्या पिढीतले व्यक्तिमत्व आणि त्यांची मुलं, त्यांची नातवंड यांना भेटण्याचा सुद्धा आम्हाला योग आला. त्यामध्ये प्रतापराव हाडके, मनोहरराव हाडके ज्यांचं वय 85पेक्षा जास्त आहे आणि मनोहरराव हाडके तर अंदाजे 90 ते 92 वर्षाचं त्यांचं वय आहे, त्यांनासुद्धा आम्ही यावेळी भेटलो. इथलं पुरातन महादेवाचं मंदिर, सुंदर असं नक्षीकाम आणि हाडकेंनी या गावासाठी केलेल्या महत्त्वपूर्ण काही धार्मिक, सामाजिक, राजकीय किंवा आर्थिक स्तरावरच्या बऱ्याचशा गोष्टींचा आढावा, थोडीशी माहिती यावेळी घेण्याचा योगाला संधी मिळाली. पण खूप बरं वाटलं जेव्हा तुमच्या ओरिजिनमध्ये तुम्ही पोहोचता तेव्हा तुमचं मूळ काय आहे, तुमच्या पिढ्यांच्या ओरिजिनल वहिवाटी कुठे होत्या, त्याची गढी कुठे होती. आता सुलतानपूर नावच का बरं ठेवण्यात आलं हे जेव्हा तिथे विचारलं तर त्यावेळी निजामाच्या कालावधीमध्ये, त्या कालखंडामध्ये एक सुलतान म्हणून काही एरियावर आपला दबदबा असणार आहे किंवा त्यावेळेसच्या निजामाने त्यांची नेमणूक केलेली असायची डेप्युटेशनवर, तेव्हापासनं मग ते सुलतानपूर नाव आणि मध्यंतरी ते खातखेड या नावाने उदयास आलं. परंतु रेकॉर्ड्समध्ये किंवा नोंदी ज्या होत्या त्या नोंदी मात्र सुलतानपूरच्याच नावानं असल्यानं ते अजूनही सुलतानपूर म्हणूनच ओळखले जातं.
मग ते गोटाळे खानगावकडं शेतबीत घेतलं, मग सुलतानपूर सुटलं समजा. ते कोणत्या शाखेतून तुटलो आम्ही ते आम्हाला नाही माहिती.
हे म्हणजे आमच्या वडिलांना तुमची सर्व माहिती घेतली, त्याच्यामुळे जाण्या येण्याचे संबंध
वाढले. हा, ते जे आपले सदस्य
आम्हाला काही त्याच्या अगोदरच्या पिढीतल्या आल्याचं नाव काही माहीत नाही.
नाही, बरोबर आहे, बरोबर.
असातला भाग आहे.
आता इथे धामकचे असतं चौधरी इथं बॉम्बेला गेले राहायला.
हो, बरोबर.
आणि तिथून त्याने सांगितलं, धामकले बा आमचे चौधरी आहे. त्यानं मग आम्ही एक सोरी त्या याच्याबरोबर दत्त पाटील नाही का, त्यांनी सांगितलं आमचं एक घर गेलं होतं बा.
हो, हो.
असं.
बरोबर. मग इथे यांच्यासोबत कोण?
आता मूळ मुद्दा असा आहे की सद्यस्थिती, हाडके पाटलांची सद्यस्थिती काय आहे? कुटुंबियांनो, मी तुम्हाला हे अगदी स्पष्टपणे सांगू इच्छितो की जो आपल्या प्रगतीसाठी, विकासासाठी घराच्या बाहेर पडला, जग बघण्यासाठी, काहीतरी वेगळं करण्यासाठी निघाला, तोच टिकून राहतो. फक्त नावच टिकून ठेवायचं नाही आहे, तर आपल्या कामाच्या माध्यमातून, आपल्या कर्तृत्वाच्या माध्यमातून जगभरामध्ये हाडके फॅमिलीचं नाव कसं होईल याचीसुद्धा काळजी नवीन पिढीनं घेण्याची गरज आहे. जे वयस्कर आहेत, म्हातारे आहेत, ते आपले वाड वडील हे आपल्या गावामध्ये आहेतच, त्यांच्यामुळे ते गाव टिकून आहे आणि त्यांनीसुद्धा गावाची प्रगती, विकास सामाजिक, राजकीय, आर्थिक स्तरावर किंवा इतर माध्यमातून करणंसुद्धा तेवढंच आवश्यक आहे. सरते शेवटी सगळ्यांची भेटी झाल्यानंतर जेव्हा परतीचा प्रवास सुरू केला तेव्हा मनात एक सुंदर असा विचार, आणि तो म्हणजे आपलं ओरिजिन, आपलं गाव, वारसा हक्कानं मिळालेलं हाडके पाटील हे आडनाव ज्या सुलतानपूर खातखेडमधून आपण सर्व ह्या पिढ्या निघालो, ते असंच समृद्ध हो, त्याची प्रगती हो. आणि हे गावच नव्हे तर हाडके या नावाच्या माध्यमातून पुढील पिढ्यांनीसुद्धा भारत देशाची, या विश्वाची, या समाजाची सेवा निरंतर पाटील म्हणून सदैव करत राहावं व आपली प्रगती करावी, हेच एक सदिच्छा मनामध्ये निर्माण झाली आणि तीच शुभेच्छा देतो. आणि हाडके कुटुंबाचा, हाडके फॅमिलीचा विजय असो या एका सुंदर थॉट सोबतच आपली रजा घेतो. जय सुलतानपूर, जय हाडके परिवार. खूप खूप धन्यवाद. Have a nice day.